सातारा जिल्ह्यातील चाफळमधील राम मंदिरामध्ये राम जन्मकाळ उत्सव उत्साहात साजरा. दर सालाप्रमाणे चाफळमधील ऐतिहासिक राम मंदिरामध्ये जन्मोत्सव साजरा करण्यात होतो. यावर्षी ही रामोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. जय श्रीरामच्या घोषणा देत भक्त भाविकांनी मोठ्या उत्साहात गुलाची उधळण करत रामाच्या मंदिरामध्ये दर्शनाची मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या ठिकाणी हजारोच्या संख्येने भक्तगणांनी मोठ्या या रामदास जन्मोत्सवात सामील झाले होते.
आणि धाकटा मुलगा म्हणजे आपल्या सगळ्यांचे सद्गुरू रामदास स्वामी महाराज त्यांचा.
पाटील साहेब, रामाचं दर्शन घेतलेलं आहे, रामोत्सव आहे, काय देवाला मागणी केली?
सातारा जिल्हा, पाटण तालुका, चाफळमध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की रामदास स्वामी महाराज या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. हनुमानाची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. हिंदू धर्मातील सगळेच आराध्य देव या दैवताची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने रामनवमी साजरी होते. मी सर्वोत्तम सर्व भारतवासियांना, खास करून सातारा जिल्ह्यातल्या लोकांना मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी अयोध्यामध्ये रामाचं मंदिराचं पुनर्निर्माण करून त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य तिथे प्राप्त झालेलं आहे. म्हणून देशामध्ये प्रत्येक गावामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्साह साजरा होतो.
राजकीय काही मागणी केली का देवाला?
बिलकुल नाही. आम्हाला माहिती आहे की रामचंद्रांची प्रतिष्ठापना, रामचंद्रांची मूर्ती, त्याबरोबर मंदिराची ज्यांनी प्रतिष्ठापना केली आहे, अशांना भारतवर्षीय त्या ठिकाणी भारतातले नागरिक आशीर्वाद देणार. जो मोदी साहेबांनी संकल्प केलेला आहे 400 पारचा, तो 100% त्या ठिकाणी पूर्ण होणार. कालच सातारा जिल्ह्याचं अधिकृतपणे उमेदवार भारतीय जनता पक्षाने महायुतीच्या घोषित झालेलं आहे आणि सातारकर पूर्ण ताकदीने या 400मधला आपला एक सातारचा खासदार त्या ठिकाणी नक्कीच पाठवणार.